राज्याचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरुवात झालेली आहे, परंतु विरोधकांकडनं जे आहे सत्ताधाऱ्यांवर मोठे आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहे. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे आमदार राम कदम आहेत. काय सांगाल, एकंदरीत रोहित पवारांनी पुण्याचा एक व्हिडिओ बाबत ते सरकारला कुठेतरी वेठीस धरण्याचा प्रयत्न केला आहे?
खोटारडेपणाचा कळस बघा, हा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. आता एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आजचा कालचा असं दाखवून लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, ही कसली पद्धत? तर त्याच वेळेस त्या बिल्डरवर पोलिसांनी कडक कारवाई केली, सोडलं नाही त्याला. तर ही वस्तुस्थिती माहीत असताना देखील ज्या पद्धतीनं खोटं सांगितलं जातंय, त्यांच्याकडे का विधानसभा आजपासून सुरू झाली, मांडायला मुद्दे नाहीत म्हणून करतायत असं कशामुळे करतायत? तर त्याच्यामुळे रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या जनतेपुढे खोटेपणाचा कळस केला म्हणून त्यांनी माफी मागितली.
या ठिकाणी विरोधकांकडून हे पण म्हटल्या जात आहे की 2 वर्षाचं जे काही यादी आहे ती आज आम्ही घेऊन आलेलो आहे. स्वतः उद्धव ठाकरे बी आज हाऊसमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि सत्ताधाऱ्यांची पूर्ण पोलखोल करणार आहेत.
शुभेच्छा आहेत त्यांना. त्यांनी 2.5 वर्षाच्या काळात कशी वसुली केली ते महाराष्ट्रानं पाहिलंय. पाकिस्तानचे झेंडे नाचवून जर 2-4 जागा मिळाल्या असेल त्याच्यावर जर ते आनंदी होत असतील तर अर्ध्या हळकुंडानं पिवळ होण्याचा अधिकार ज्याची इच्छा असेल त्याला आहे.
महाविकास आघाडीकडनं मुख्यमंत्री पदावरून सुद्धा मोठी चर्चा चालली आहे.
तो आमचा परिवारातला विषय, त्याची आम्ही परिवारात चर्चा करू.
निश्चितच या ठिकाणी हे होते माझ्यासोबत राम कदम, त्यांच्याकडनंही हेच सांगण्यात आलं की जे काही विरोधकांकडनं जे आरोप करण्यात येत आहे ते आरोप नितांत खोटे आहेत आणि कुठेतरी सरकारला पुढे मांडण्या जे काही मुद्दे आहेत ते मांडण्यासाठी नसल्यामुळे विरोधक जे आहेत ते कुठेतरी करतायत. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.